पुढील कुस्ती माया कांबळे पात्रे नाशिक रेड कॉस्ट्युम सोलापूर ब्लू कॉस्ट्युम पहिला पुकार तुलसी पात्रे नाशिक रेड कॉस्ट्युम भूमी काळे सोलापूर ब्लू कॉस्ट्युम माया कांबळे यवतमाळ रेड कॉस्टूम दुसरा पुकार यवतमाळ टीम इन्चार्ज टीम मॅनेजर कोच ुस्ती नंतर सरवारी हत्करी भंडारा रेड कॉस्ट्युम ऐश्वर्या सन ठाणे ब्लू कॉस्ट्यूम वैष्णवी गोंगे गोंग्यानगर रेड कॉस्ट्युम साक्षी चंदन सांगितलं यवतमाळ तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर असल्यामुळे स्मिता पाटील कोल्हापूर यांना पुढे चाल